परमपूज्य हरिभक्त पारायण डॉक्टर श्री नारायण जाधव त्यांना सुसंस्कृत करण्याचे महत्त्वाचे कार्य त्यांच्या पूज्य मातोश्री आणि त्यांचे चुलते श्री आनंदराव गोविंदराव जाधव आणि दुसरे चुलते श्री विष्णू गोविंदराव जाधव या दोन्ही बंधूंचा श्री पूज्य महाराजांच्या जडणघडणीमध्ये सिंहाचा वाटा आहे. आळंदी क्षेत्रातील एक संत श्री आनंदाश्रम स्वामी महाराज यांच्या सांगण्यावरून संत सेवा आणि संत वाङ्मयाचा अभ्यास केला. वेदांत सत्संग समितीच्या माध्यमातून वारकरी विद्यार्थ्यांना आणि सर्वसामान्य लोकांना संत वाङ्मयाचा परिचय व्हावा म्हणून अष्टादशा या नवीन अभिनव उपक्रमाचे आयोजन करीत आहेत. श्री महाराजांनी भागवतामृत, रामायणामृत, श्री ज्ञानेश्वरी व श्री एकनाथी भागवत आदी करून बत्तीस ग्रंथरचना साधकांसाठी संपादित केलेली आहे. आपल्या आध्यात्मिक कार्यास वंदन करून महाराष्ट्र शासनाच्या वतीने आपल्याला वर्ष दोन हजार तेवीस सालचा ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार प्रदान करताना आम्हाला आनंद होत आहे.